आपण पाहत आहात महाराष्ट्र दर्शन न्यूज. शेगाव तालुक्यातील माटरगाव बु येथे घाणीचे साम्राज्य. माटरगाव येथील गुलशन नगर धनगरपुरा वार्ड नंबर 4 मध्ये एक अपंग मुलाला रोज शाळेत जाण्यासाठी साचलेले पाणी आणि चिखलातून मार्ग काढावा लागतो. वार्ड नंबर 4 हा ग्रामपंचायतचे उपसरपंच यांचा वार्ड आहे. ते स्वतः येथे राहतात तरी वार्डाची परिस्थिती तुम्ही पाहू शकता. तसेच वार्ड नंबर 6 मधील आस्था कॉलनी उर्दू हायस्कूलच्या मुलांना मुलींना सुद्धा शाळेत जावे लागते चिखलातून. अशीच परिस्थिती माटरगावची आहे. माटरगाव ग्रामपंचायत ही 17 सदस्य असलेली सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे. पहा माटरगाव ग्रामपंचायतचा विकास. वार्ड नंबर 4 व वार्ड नंबर 6 येथील जनता काय बोलते. महाराष्ट्र दर्शन न्यूज संपादक राजू घाटे सोबत शेख हयास.
हे असं पाणी मारत चालते बरोबर.
एक मिनिट.
अरे.
सोपान सपकाळ त्याला या वार्डाले दडून नाही तर वसंता बाप्पा बाप्पू पासून.
बरं जाऊ द्या ना, आता हे नाही झालं तर 15 ऑगस्टला आपली सर्व उपोषणाला बसू राहिलं, तुम्ही सोबत बसा. हा गोष्ट जशी हा? बरोबर बरोबर आहे की?
चालतं का फोन? जाय तू. जाय ना.
या इकडे हो. आरामाने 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 एकदम मुंगीसारखा. या रे इकडे. अरे या इकडे ऑफिस, या ऑफिस.
कोणी जाताना कोणी येताना.
उपसरपंच असून हा, काय करता उपसरपंच असून? घ्यायची पाहिजे. पुढे या. आता आले तर एवढ्या दिवसांनी.
तुम्ही प्रदीप भाऊ, तुम्ही या गावचे उपसरपंच आहात, तर तुम्ही या वार्डात स्वतः राहता. आतापर्यंत या वार्डात तुम्ही हे या गावकरी लोकांची समस्या काऊन नाही मिटवली?
टाकू द्या ना, हे तात्पुरती समस्या मिटवा लागेल ना. टाकू द्या ना, ते येतील तात्पुरती समस्या. हो ना.
विचारामध्ये तर 25 वर्ष गेली.
तात्पुरती समस्या आहे मिटवा.
किती वर्ष झाले आहे?
हे तात्पुरती समस्या आहे, तडून पासून भरती टाकून ढाय काढून त्याच्यावर गट्टू टाकला जाईल.
आम्हाला हे तकलीफ भोगावं लागून
मग एक गल्ली होईल, मग तिकडल्या गल्लीत काय
ते बी सर्व टोटल ते बी एकच आहे.
प्रदीप भाऊ, तुम्ही या गावचे, या वार्डाचे रहिवासी आहे, या गावचे उपसरपंच आहात. सध्या तुम्ही किती पाण्यात उभे आहात? तर तुम्ही उपसरपंच आहात, तुम्हाला अधिकार नाही आहे का काही? तुम्ही 17 जणांची बॉडी आहे आपल्यासाठी. 17 मध्ये एक बी मेंबर या वार्डात येऊ शकत. तुम्ही एकटेच मेंबर आहात का या वार्डातले?
तीन आहे, तीन मेंबर आहेत, तीन मेंबर आहेत आपले. एक थोडी आहे, तीन मेंबर आहेत. तिन्ही बी आले काय पाहिलं काय? वारंवार हे समस्या माहित आहे की नाही?
माहित आहे सतत.
हे तिन्ही मेंबर या
गावाचे उपसरपंच अधिकार काय असते? गावाचे उपसरपंच अधिकार काय असते? मग तुम्ही अधिकाराचे काय कशा उपयोग करत नाही? मग पैसे नाही का ग्रामपंचायत मध्ये? पैसे नाही काय? किती आहे? किती म्हणजे काय नाही आकडा असेल ना ग्रामपंचायतचा? काय आकडा असेल ना?
गरज नाही तटी तुम्ही ते रोडी मट्टी टाकू राहिले. अटी गरज आहे, अटी गरज आहे की नाही?
खरोखरमध्ये गरज आहे.
अटी आवश्यकता अटी आहे. तुम्हाला अटी आवश्यकता वाटत नसेल पण अटी
हे लगातार 5 ते 6 वर्षापासून समस्या. आम्ही हमेशा आमच्या घरी येणारे पाहुणे पण सुद्धा या इकडे यायला कंटाळतात. त्यामुळे बरसात या कसं तुमच्या घरी? आम्ही स्वतः असे राहतो इकडे, एखाद्या जनावरासारखे राहतो आम्ही, जंगलात राहतो. म्हणून ग्रामपंचायतला कधी आम्ही सांगितलं की बा इकडली समस्या जाणून घ्या, पण घ्यायला कोणीच तयार नाही आहे सध्या.
ज्यावेळेस निवडणूक असते त्यावेळेस येते का इकडे कोणी?
त्यावेळेस येतात फक्त मतदान मागायला, तरी आम्ही पुढाकार नाही देत की मतदान आम्ही करत नाही म्हणून. आम्ही एक वर्ष आमच्या हाताने वर्गणी करून अटी भरती टाकली सर्वांनी 200-200 रुपये जमा करून, पण तितक्या पुरतं झालं.
तुम्ही तुमच्या वार्ड मेंबर, सरपंच याच्या कानावर टाकत ना काय?
हो. सर्वेले दाखवलं, समस्या दाखवली, मी इकडे आणून दाखवले, पण झालं आम्ही जास्ती दाखवतो तास्ती तितक्या पुरतं हो होले हो लावतात. बाकी जसं आहे ते आहे, जे आहे ते ते तेच आहेत आमच्या जसे आहेत तसे, त्याच्यात काही बदलच नाही होत ना.
सतत कैक वर्ष झाले.
आणि बरसातीत कोणी इकडे येत नाही सध्या.
आता किती दिवस झाले तुम्ही गेलते तरी ग्रामपंचायतला?
आता आम्ही सध्या काही गेलो नाही, पण आम्ही मेंबराला भेटलो की बा आमच्या इकडली समस्या पहा, तर पाहायला यायला तयार नाही कोणी सध्या ग्रामपंचायत.
ऐकण्यात आलं बा तुम्ही इकडे लोक मतदान करत नाही म्हणून. मतदान करत
असं थोडी काही आहे मतदान करत नाही. आमचा वोटिंगचा जो अधिकार आहे तो करतोच ना. वोटिंगच्या अगदी लोक म्हणतात की बा इथे हे जंगलात आहे, तुम्ही जंगलात राहता, याची अजून नोंद नाही, असे काही कारण सांगत राहतात आम्हाला. याची तुम्ही घरपट्टी परत नाही. आम्हाला सर्वेला टॅक्स लागू आहे ना इकडला ग्रामपंचायतचा जो आहे तो प्रत्येकावर टॅक्स आहे, पण तरी या रोडची कोणी हे म्हणजे दखल घेत नाही. कोरडं झालं की आम्ही आमच्या कामात राहतो, बरसात आली की आमची जे आहे ते झालं.
गावात सरपंच, उपसरपंच नाव माहिती आहे का आपल्याला?
हो, माहित आहे ना.
बोला गावाचं नाव, सरपंच.
गावाचं नाव माटरगाव.
हा.
सरपंच इनायत खा सध्या.
आता उपसरपंच कोण आहे? सरपंच, उपसरपंच.
पिंटू शेवगार आमच्याच वार्डमध्ये राहतात, 4 नंबर मध्ये.
मग त्याला दिसत नाही काय?
वा वा, दाखवलं त्याने. काय केलं, तात्पुरतं पाहिलं आणि झालं. ते म्हणतात आमच्या हाती काही नाही आहे.
तिकडल्या गल्लीमध्ये टोंगा टोंगा पाणी थांबलेलं आहे.
पाणी करतात आणि चालले जातात. दरवर्षी दोन चार डाळ टाकतात, मन समजून चालले जातात.
आणि आमची समस्या
हे झालं आहे.
म्हणजे काय करा, आणलं कोणाला दाखवायला आणलं ते म्हणतात की करू, पण आमच्या हाती काही नाही. म्हणजे असं थोडी चालणार आहे. मोहऱ्याने आम्हाला पाणी बाटल्या बाटल्याने उपसा लागते.
आता 8 दिवस झाले म्हणा आमचे.
बरं, काय तुमच्या वार्डामध्ये ते डेंग्यू मलेरिया डास
हा, आमचे कसं लेकरं बिमार पडतात, काही समजा मच्छर हे ते.
कपडे भरतात, शाळेत जातात तर लेकराचे कपडे भरतात, शाळेत जातात तर लेकराचे कपडे बी चांगले पाहिजे. तुम्ही शिकोळी भरतात, अंगावर डायरेक्ट भरतात, तिकून येताना माणसं कल्ला मास्तर कल्ला करतात. लेकराचे कपडे भरेल दिसले की शाळेत लागतात.
समस्या मांडायची आहे.
माझ्या लग्नाले पण म्हणजे 20 वर्ष झाले असतील आणि या वार्ड नंबर 4 मध्ये फक्त मतदान मागायला येतात आणि मतदान मागायला आले की राम राम हे करतात आणि नंतर आहे की नाही, आता एवढं पाणी पडून राहिलं, लेकरं समजा पडतात, डुबतात, एवढी समस्या आहे, कोणीच पण पाहत नाही आमच्याकडे. आणि लगे लेकरं इथे म्हणजे एवढं हे की ड्रेस भरणं, ते पाणी पूर्ण येत, एकही बी येत नाही. फक्त मतदान आलं की बरोबर राम राम करतात आणि आमची म्हणजे कसं कोणीच समस्या सोडून नाही राहिलं. याच्यावर आमच्यावर काही ना काही लक्ष द्या, हे आमची समस्या सोडून. आणि आम्ही उपोषण करणार आहोत. घरपट्ट्या जे नाही ते समजा तुम्ही कायद्यानुसार समजा हे करा, नंतर समजा जे
तुमच्या इकडे एवढ्या मंडळ, एवढ्या गल्लीमध्ये नळ कोणाकोणाच्या घरी आहे? बरं, नळाचे बिल कोणाकोणा भरले? हा, नळाचे बिल भरायसाठी ग्रामपंचायतवाले मागायला आलते काय? तुम्ही बिल भरायला नकार काऊन नाही दिला?
आमच्या गल्लीतला सरपंच असून सुद्धा आमची दखल घेत नाही ना. एक लाईट कधी गेला तर एक महिनाभर एक लाईट लावत नाही. काय कामाचा तो उपसरपंच?
मग तुम्ही अशा अशा माणसाला निवडून कशाला देता?
ते पाया लागायला येतात वोटिंगच्या वेळेस, द्या द्या, आम्ही तुमची गल्ली दुरुस्त करू.
ते तर म्हणतात आम्ही पैसे वाटतो, ते तर म्हणतात पैसे वाटतो.
एक तर मेंबर येत नाही.
येत नाही. आम्ही रुपया बी घेत नाही आणि एक रुपया जात नाही कोणाच्या.
एक बी मेंबर दखल देत नाही ना आमच्याकडे. टाली टाका म्हटलं ग्रामपंचायत गेले की हो हो करतात आणि म्हणतात आम्हाला स्वतः पैसे भरायला लागतात, आमचे जोडून टाका असं सांगतात ते तर उलटं.
तुम्ही सध्या महाराष्ट्र दर्शन न्यूज वर लाईव्ह आहात.
बोला बोला. सध्याची परिस्थिती अशी आहे की या इकडे या बंद्या परिसरातल्या लोकांवर आरोग्याच्या बाबतीमध्ये अशी समस्या आहे, जर हे समस्या नाही मिटली तर आरोग्याचा प्रतिकार जास्त अटीचा होऊ शकते. त्यामुळे या सर्वच गोष्टीवर नियंत्रण ठेवून या गोष्टीची समस्या नाही मिटली तर याच्यासाठी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद सदस्य, या विभागाचे आमदार, या विभागाचे खासदार जबाबदार राहतील. यासाठी 14 तारीखपासून आम्ही अल्टिमेटम देतो आणि निवेदन देऊन रीतसरप्रमाणे उपोषणास 15 ऑगस्टच्या 14 तारीख 14 ऑगस्टपासून बसू.
या वार्डाची परिस्थिती अशी आहे की बा निवडणुका ज्यावेळेस असतात, यायचं म्हणणं आहे की बा आमच्या इकडे ते नेते लोक जे येतात ते नेते बिनबुलाय बरातीसारखे येतात आणि निवडणुका झाल्यावर प्रमुख पाहुणेसारखे आमच्या वार्डामध्ये हजर होतात. म्हणजे अर्थात यांची निवडणूक झाल्यावर, म्हणजे हे निवडणूक झाल्यावर प्रमुख पाहुणे म्हणून हे ओळखले जातात. अर्थात म्हणजे याला जनतेचं कोणत्याच प्रकारचं घेणं देणे नाही.
अशा समस्या त्याने मांडल्या बी तरी हे ढुकून
इथं अक्सा कॉलनीमध्ये आता पोहोचलेलो आहोत आणि इथल्या जनतेचं आणि नागरिकांचं खूप समस्या आहेत. आणि इथं मेन म्हणजे जिल्हा परिषद उर्दू शाळा आहे आणि त्या शाळकरी विद्यार्थ्यांचा खूप या रस्त्याने जाताना त्रास होत आहे. त्या नागरिकांची आपण समस्या जाणून घेऊ. या समस्या आहे.
समस्या ये रोड की गड्ढे गिरे हुए, पानी से चलते नहीं आ रहा, गारा कीचड़ है, बच्चों को भी चलते नहीं आ रहा. उर्दू स्कूल है.
अच्छा, सरपंच को बोले थे कुछ आप?
सरपंच को बोले थे, उन्होंने नालिया करे, कच्ची नाली कर कर डाल दी उन्होंने और गारा कर दी.
अच्छा.
बाकी कुछ भी नहीं. नाले में पाइप डालने का बोले, पाइप भी नहीं डाले.
अच्छा, गांव में आना जाना कैसा करते हैं? गांव बहुत दूर है, कैसा जाते?
पैदल जाना पड़ता गारे कीचड़ में.
गाड़ियाँ जाती नहीं?
गाड़ी नहीं जाती, मोटरसाइकिल नहीं जाती.
अच्छा, फिर दवा खाना वगैरह रहा तो फिर कैसा?
बहुत मुश्किल से जाना पड़ता, किसी को कंधे पर उठा कर ले जाना पड़ता, गोदी में उठा कर ले जाना पड़ता.
बहुत मुश्किल है.
इसके बारे में सुना गया, इधर पेशेंट निकला, डेंगू मलेरिया बहुत बढ़ गया बोले.
हाँ है ना, मलेरिया भी है.
अच्छा.
घास है, मच्छर है, ये सब कसदाना नहीं इधर काट्या.
मतलब ग्राम पंचायत तुम्हारी कोई दखल लेने के लिए तैयार नहीं है?
कुछ नहीं ले.
ग्राम पंचायत ने नाला खोद के डाल दी है.
नाला खोद कर डाल दी, मट्टी डाल दी कच्ची.
पूरा गारा हो गया हमारे इधर.
म्हणजे याचं म्हणणं असं आहे की बा माटरगावची ग्रामपंचायत जी आहे, म्हणजे आपण आताच्या पहिले जे पाहिलं आपण गुलशन नगरमध्ये धनगरवाड्यामध्ये तिथं पाहिलं, तिथली पण समस्या तीच आहे. आणि अक्सा कॉलनीमध्ये आपण पोहोचलो, तिथली पण समस्या हीच वारंवार दिसत आहे. म्हणजे अर्थात आपल्याला इथं समजत येत आहे की माटरगावमध्ये कोणत्या प्रकारचे विकास कामं होत आहेत हे आपण या जनतेकडून विचारत आहे आणि हे जनता आपल्याला त्या समस्या सांगत आहे. म्हणजे अर्थात म्हणजे या माटरगावमध्ये कोणत्याच प्रकारचे विकास कामं होत नाही आहेत. म्हणजे या माटरगावमध्ये 5 वर्षात चार चार सरपंच लाभतात, पण विकास कामं कोणतीच होत नाहीत. आपण परत एक बार या नागरिकांशी संवाद साधू, बोलू.
उर्दू स्कूल के बच्चे गिर रहे यहाँ पे, गाड़ियाँ गिड़िया घास घीस सब है, मच्छर काट रहे, मेहमान आ रहे, मेहमान खबर तकलीफ हो रही, मौत हुई थी, मौत में 2 जने गिरे, उनको दवाखाने में ले जाना पड़ा, कंबर में गैप गिरा, तो इसका क्या जिम्मेदार है, कौन जिम्मेदार है?
ग्राम पंचायत को
ग्राम पंचायत को भी बोले तो ग्राम पंचायत बोले हमारे हाथ में नहीं है, नालिया खोदे, नालिया बिल खाली है, ये आप क्या कर सकते बोलो?
नाला खोदने कुछ काम नहीं था, नाला खोदे, नाला पूरा नाला खोद के डाले तो पूरे मट्टी रोड पे डाले, रोड पे डाले, पूरा गारा हो गया,
नाला खोदने का कुछ काम नहीं था, भर के सब गारा हो गया, मोटरसाइकिल घर पे खड़े कर रहे हैं हम. जो बोले मुरुम डाल देंगे, बोले तुमको मुरुम भी नहीं डाले, तो फिर हमने क्या करना तुमको?
अच्छा, तुम्हारा ऑटो पिछले बारे में अटक गया था बोले इधर.
बहुत मुश्किल है, गाड़ी इधर अंदर आना नहीं पड़ता, लागते ही नहीं, बाहर वहाँ पर खड़े करना पड़ता है, मोटरसाइकिल भी नहीं आती, स्कूल के छोटे छोटे बच्चे इनको चलकर भी नहीं आता रास्ते से सीधा.
भाऊ, या समस्या आपण पाहतो, या गावातली काय नागरिकता आहे आणि या गावातली काय समस्या आहेत. या गावात अशा अनेक समस्या आहेत. या गावामध्ये खूप प्रकारचं असं या घाणीचं साम्राज्य साचलेलं आहे आणि या गावामध्ये अनेक प्रकारच्या बिमाऱ्या, अनेक प्रकारच्या समस्या आणि या गावामध्ये अशी दुर्दैवी अवस्था अशी झालेली आहे की या गावामध्ये जणू काही कोणी रहिवासीच नाही आहे. या गावाची अवस्था अशी झालेली आहे म्हणून काही जणू काही हे गाव जणू काही पडीतच पडलेलं आहे. ही अवस्था आपण पाहू शकतो. महाराष्ट्र न्यूजसोबत शेख अयाज, माटरगाव.